नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण ही नवीन भाजीपाला प्लॉट लागवडीसाठी जमीन चांगल्यारीत्या नांगरून घेतलेली आहे. मित्रांनो, याआधी आपण यास रोटावेटरने आपली सरी फोडून घेतली मित्रांनो, त्यानंतर त्याची नांगरणी केलेली आहे. हे पहा मित्रांनो, आपल्या जमिनीतील आळ्या किडे खाण्यासाठी हे बगळे आलेले आहे मित्रांनो. हे एक नैसर्गिकरित्या साफसफाईचं काम करतात मित्रांनो. पहा, हे छानरित्या उभे राहिलेले आहे मित्रांनो हे बगळे. सकाळचे नऊ वाजले तरी सूर्यदेवाचे अजून दर्शन झाले नाही मित्रांनो. एकदम आपली जमीन भुसभुशीत झालेली आहे मित्रांनो. हे पहा, बगळ्याचे किडे खाण्याचं काम चालू आहे. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व भाजीपाला विषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.